नमस्कार, मी रोहित काळे आणि आपण पाहत आहात सिटी न्यूज. अमरावतीतील कठोरा रोड स्थित जगदंबा अपार्टमेंटमध्ये घडलेल्या अग्निकांडामध्ये करीना थापाने आपली साहस व शौर्य दाखविले. आपल्याला माहित आहे की करीनाने इमारतीतील जवळपास दोनशे लोकांचे जीव वाचविला. तिच्या या शौर्याबद्दल तिचा ठिकठिकाणी सन्मान केला जातोय. अशातच ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी करीना थापाचे औक्षण केले आणि तिच्या साहसाचे, शौर्याचे कौतुक केले.
अमरावती येथील कठोरा रोडवरील जगदंबा अपार्टमेंटमध्ये एक भीषण आग लागली होती. इमारतीमध्ये अडकलेल्या लोकांचा जीव वाचवण्यासाठी अनेक जण धाडसाने मदतीला धावले, पण यामध्ये एक विशेष व्यक्तिमत्व होतं, ते म्हणजे करीना थापा. अग्निकांडाच्या वेळी करीनाने आपले साहस दाखवत इमारतीतील दोनशे लोकांचे प्राण वाचवले. तिच्या या शौर्याबद्दल राष्ट्रपतींकडून राष्ट्रीय बाल पुरस्काराने तिला गौरविण्यात आले. करीना थापाने ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या अमरावती येथील निवासस्थानी भेट दिली. यावेळी ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी करीना थापाचे औक्षण केले आणि तिच्या साहसाचे, शौर्याचे कौतुक केले. यावेळी नरेंद्र तायडे, मनीष काळबांडे आणि युवक काँग्रेसचे शैलेश काळबांडे उपस्थित होते. करीना थापाच्या शौर्याने तिला फक्त उदाहरणच बनवले आहे. करीना थापाच्या शौर्याने तिला फक्त एक उदाहरण बनवले नाही, तर तिने प्रत्येकाला धाडस आणि साहसाचे महत्त्व शिकवले. या प्रकारे एका बालिकेने अपूर्व शौर्य दाखवले आणि सर्वांना प्रेरणा दिली आहे.
करीना थापाच्या साहसाचे संपूर्ण देशाचा अभिमान वाढविला आहे. तिच्या शौर्याच्या कौतुकीचा हा क्षण खरंच प्रेरणादायी आहे. अशाच अधिक माहिती मिळाल्यास आपल्याला तत्परतेने अपडेट देत राहू. पाहत राहा सिटी न्यूज.